स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घेण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. निवडणुका घ्यायच्याच नाहीत का, सुप्रीम कोर्टाचा सवाल. सध्या देशात आरक्षण हे रेल्वेच्या डब्यासारखं झालंय, कोर्टाची टिप्पणी. दोन हजार बावीस आधीच्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका होतील, सुप्रीम कोर्टाचे आदेश. निवडणुका रोखून ठेवण्याचं ठोस कारण दिसत नाही, सुप्रीम कोर्टाचं निरीक्षण. तर निवडणुकांना मुदतवाढ घेण्यासाठी न्यायालयाचीच परवानगी लागेल. जाणून बुजून निवडणुका लांबवल्या, जितेंद्र आव्हाडांची प्रतिक्रिया. आतापर्यंत का टाळण्यात आला याचं उत्तर कोणाकडेच नाही, मात्र आता निवडणुका घ्याव्याच लागतील, आव्हाडांचं वक्तव्य. निवडणुकांसाठी आम्ही सज्ज, कोर्टाचा आदेश आहे तर स्पष्ट केलं पाहिजे, पण निवडणुका झाल्या पाहिजेत हे आमचं म्हणणं, ठाकरेंच्या सेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांची प्रतिक्रिया. पुढील पाच दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. तर विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रासह राज्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह गारपिटीचाही इशारा. चौंडीला चौंडीला अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींचा आराखडा मान्य. पाच हजार पाचशे तीन कोटींच्या जीर्णोद्धार प्रकल्पांना मंत्रिमंडळाची मान्यता, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय. मुलींसाठी विशेष I T I तसंच यशवंत विद्यार्थी योजनेअंतर्गत दहा हजार विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण देण्यात येणार. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते चौंडीमध्ये सूतगिरणीचं भूमिपूजन. चौंडीत जवळपास दहा एकरवर उभारण्यात येणार सहकारी सूतगिरणी. माजी आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवारांच्या घरासमोर एक व्यक्ती लहान मुलगी सोडून गेला. घरासमोर मुलीला सोडून जातानाचं सीसीटीव्ही समोर मुलीला का सोडलं याबाबत चौकशी सुरू. त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या लाडू वाटपाचा वाद चिघळला. प्रसाद वाटपाची योजना अखंडपणे सुरू राहणार असल्याचा निर्धार, विश्वस्तांची माहिती. नंदुरबार जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्याचं थैमान, आंब्याच्या बागांचं प्रचंड नुकसान. शासनाला त्वरित पंचनामे करून भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जळगावच्या म्हसावद रेल्वे स्थानकाच्या रुळावर दगड ठेवल्याचा धक्कादायक प्रकार. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठी घटना टळली. घटनेचा अधिकचा तपास सुरू. जळगावमधील परधाडे ते पाचोरा रेल्वे स्थानकाजवळ एकाच कुटुंबातील तीन जणांचे छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळले. तिघांनी आत्महत्या केल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज. मुंबईतील वांद्रे पश्चिम परिसरामध्ये ठाकरेंच्या सेनेचे आमदार मिलिंद नार्वेकरांच्या वतीनं बॅनरबाजी. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून रखडलेल्या स्मशानभूमीचं काम करण्यात येणार असल्यामुळे पोस्टर. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडेंना त्यांच्या वाढदिवसानिमित्त गुंड केक भरवतानाचा व्हिडिओ व्हायरल. अजित पवार आता बनसोडेंची कानउघडणी करणार का याकडे लक्ष.
वाढदिवसावेळी पहिल्यांदा आक्या बॉन्ड गुंडाला भेटलो असून त्याला ओळखत नाही, अण्णा बनसोडेंची प्रतिक्रिया. हजारो समर्थक शुभेच्छा द्यायला आले होते, त्यात तो होता, बनसोडेंचं व्हायरल व्हिडिओवर स्पष्टीकरण. मिठी नदी सफाई प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडून गुन्हा दाखल. मुंबईमध्ये सात ते आठ ठिकाणी आर्थिक गुन्हे शाखेची छापेमारी. मुंबई महापालिका अधिकारी आणि कंत्राटदारांच्या घरावर छापेमारी. ठाण्यामध्ये लवकरच हवाई टॅक्सी सुरू होणार, मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. घोडबंदर रोडवरील भाईंदरपाडा इथं विहंग हिल्स परिसरातील चाळीस मीटर रस्त्यावर प्रकल्प राबवण्यात येणार. पंतप्रधान मोदी आज रात्री आठ वाजता एबीपी माझावर लाईव्ह. एबीपी नेटवर्कच्या India at twenty forty seven या कार्यक्रमामध्ये मोदी विकसित भारताविषयी व्हिजन मांडणार. मुंबईला आज आणि उद्या येलो अलर्ट. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवसांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. एनडीआरएफच्या टीमकडून मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी. पावसाळ्यापूर्वी पाहणी करून घेतला आढावा. दिव्यांग व्यक्तींबाबत कथित असंवेदनशील वक्तव्य केल्याचं प्रकरण. कॉमेडियन समय रैनासह इतर चौघांना सुप्रीम कोर्टाचा समन्स. पाचही जणांना न्यायालयामध्ये उपस्थित राहण्याचे आदेश. नवी मुंबईमध्ये कोपरखैरणे पोलिसांचं विशेष कोम्बिंग ऑपरेशन. मोहिमेदरम्यान पोलिसांच्या चार ठिकाणी धाडी. अंमली पदार्थ विरोधात पोलिसांची मोठी कारवाई. कोल्हापुरातील न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगर यांच्या आत्महत्या प्रकरणाची सीआयडी चौकशी करा, प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी. सीआयडी चौकशी केल्यास अनेक गूढ समोर येण्याची शक्यता, प्रहारचा दावा. पुण्यामध्ये पाणी कपात सुरू ठेवायची की रद्द करायची याचा निर्णय घ्या, पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांचा पाणीपुरवठा विभागाला आदेश. आठवडाभरामध्ये फेर आढावा घेण्याच्या सूचना. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील पिलीवमध्ये नीरा उजवा कालव्याला भगदाड. कालवा फुटला असून लाखो लिटर पाण्याची नासाडी. तातडीनं दुरुस्ती करण्याची शेतकऱ्यांची मागणी. साताऱ्यातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थावरील प्री वेडिंग शूटिंग थांबवा, साताऱ्यातील हिंदुत्ववादी संघटनांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मिरजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयातून चोरीला गेलेलं बाळ सापडलं. बाळ चोरी करणाऱ्या महिलेला पोलिसांनी घेतलं ताब्यात. सोलापूरच्या करमाळामध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या कुंडणखान्यावर पोलिसांची कारवाई. तीन महिलांची सुटका. या प्रकरणी आरोपीला सात मे पर्यंत पोलीस कोठडी. रील काढण्यासाठी पुण्यातील एका तरुणानं बस थांबवल्याचा प्रकार. रीलसाठी तरुणानं थेट पीएमपीएल बस थांबवली, मात्र बसमध्ये न चढताच गेला निघून. अशा तरुणांवर कारवाई होणार का, सवाल उपस्थित.
सोलापूरमध्ये एस टी बसला आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. एस टी बस चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. बीडमधील विशेष मकोका न्यायालयामध्ये उद्या संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी सुनावणी. सुनावणीसाठी उज्ज्वल निकम हजर राहणार असल्याची धनंजय देशमुखांची माहिती. लवकरात लवकर कृष्णा आंधळेला पकडावं, धनंजय देशमुखांची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये लबाडांनो पाणी द्या या आंदोलनावर आधारित रॅप सॉन्ग लॉन्च. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांच्या हस्ते करण्यात आलं लॉन्चिंग. बीड जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. बीड, गेवराई, पाटोदा, आष्टी आणि केज तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. अनेक भागात गारपीट. बीडमध्ये अवकाळी आणि गारपिटीनं आंबा उत्पादकांचं मोठं नुकसान. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आंब्यांचा सडा, गारपिटीनं फळबागांचं अतोनात नुकसान. बीडच्या माजलगाव तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान, तर वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे सोलार पॅनलही गेले उडून. परभणीमध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. आंबा, केळी, लिंबोणी याच्या अनेक फळबागांचं नुकसान. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या बागाही भुईसपाट. हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट. वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा जमीनदोस्त, केळी उत्पादक चिंतेत. बीड पोलीस अधीक्षकांच्या घराबाहेर गांजा ओढणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचे थेट निलंबन. पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांची कारवाई. धाराशिवच्या वाघोली गावामध्ये लाच घेताना तलाठी आणि खासगी लिपिक अटकेत. कुळाचं नाव कमी करण्यासाठी चार हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून अकोल्यातील राष्ट्रीय महामार्गाची आणि नदी खोलीकरणाच्या कामाची पाहणी. यावेळी रस्ते दुरुस्ती आणि नदी नाले खोलीकरणाच्या गडकरींनी दिल्या सूचना. भंडारा जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. भात पिकाला अवकाळीचा फटका. हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्यामुळे शेतकरी संकटात. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी आणि तेल्हारा परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची हजेरी. केळीच्या बागा वाऱ्यामुळे जमीनदोस्त, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. भंडाऱ्यामध्ये पाण्याच्या शोधात बावनथडी प्रकल्पाच्या कालव्यामध्ये रानगवा पडला. जंगलामध्ये पाण्याचे स्रोत कमी झाल्यामुळे वन्य प्राण्यांची नागरी वस्त्यांकडे धाव. एबीपी माझाच्या बातमीनंतर समाज कल्याण विभागाचे नागपूरचे उपायुक्त बाबासाहेब देशमुखांचं निलंबन. महिला बचत गटासाठी राबवण्यात आलेल्या योजनांमध्ये महिला बचत गटांची फसवणूक केल्याप्रकरणी कारवाई. नागपूरच्या गांधीबागमधील कपड्याच्या दुकानाला आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. बुलढाण्यातील मेहकर खामगाव मार्गावरील गोमेधर गावाजवळ भीषण अपघात. चालकाचं नियंत्रण सुटून टँकर महामार्गाच्या कडेला उलटला. सुदैवानं जीवितहानी टळली. बिबट्याच्या कातडीची तस्करी करणाऱ्या दोघांना बेड्या. नागपूर डीआरआयनं मध्य प्रदेशमधून आरोपींच्या मुसक्या आवळल्या. दोघांकडून वन्य प्राण्यांचे शिंगही जप्त.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.